नमस्कार मंडळी, मी वंदना. कुक विथ वंदनामध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. रोजच्या स्वयंपाकाला सोपं आणि झटपट बनवण्यासाठी मी आज घेऊन आली आहे काही भन्नाट किचन टिप्स, ज्यात तुमचा वेळ, गॅस आणि कष्ट तिन्हीही वाचतील. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टोमॅटोचे साल सहज काढायचं असेल तर त्यांना गरम पाण्यात 2 मिनिटे टाका. कांदा पटकन तांबूस व्हावा म्हणून परतताना थोडेसे मीठ आणि चिमूटभर साखर घाला. भाजीत तिखट जास्त झालं तर थोडा गूळ घातल्यास चव एकदम संतुलित होते. आले लसूण पेस्ट टिकवायचे असेल तर थोडं तेल आणि मीठ घालून फ्रीजमध्ये ठेवा. भाजीला रंग छान यावा म्हणून थोडी टोमॅटो पेस्ट वापरा. भाजीत आंबटपणा जास्त वाटत असेल तर थोडं दूध घाला, चव मवाळ होते. लसूण सोलण्यासाठी गरम पाण्यात काही मिनिटं भिजवा, साल पटकन सुटते. मसाले आधी भाजून घेतल्यास त्यांचा स्वाद आणि सुगंध दोन्हीही वाढतात. गरम मसाला शेवटी टाकल्यास त्याचा सुगंध टिकून राहतो. भाजीमध्ये मीठ जास्त झालं तर उकडलेला बटाटा टाका, तो मीठ शोषून घेतो. भात शिजवताना काही थेंब लिंबाचा रस घाला, भात मोकळा होतो. भाकरी मऊ ठेवायचे असेल तर मळताना थोडं गरम पाणी वापरा. उरलेला भात बेसन आणि मसाले घालून कटलेट करा, झटपट नाश्ता तयार. डाळ पटकन शिजावी म्हणून त्यात थोडं तेल आणि मीठ घाला. पोळी भाजताना दोन्ही बाजूंनी थोडं तूप लावल्यास जास्त वेळ मऊ राहते. पोळीचे पीठ मळताना दूध घातलं की पोळ्या एकदम मऊ होतात. मोदकाचे सारण करताना थोडं दुधात ओलं नारळ घाला, मोदक मऊ आणि सुगंधी होतं. डाळ पटकन शिजावी म्हणून त्यात थोडं तेल आणि मीठ घाला. भात जळला असेल तर पातेलं थंड जागी ठेवा, वास कमी होतो. उकडलेला भात फ्रीजमध्ये ठेवताना वर किचन टॉवेल ठेवा, ओलसर होत नाही. बिर्याणी करताना भात 75% शिजवा, बाकी वाफेत छान शिजतो. मिरच्या टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून ठेवल्यास त्या जास्त दिवस ताज्या राहतात. तूप थंड झाल्यावरच बाटलीत भरा, जास्त दिवस टिकते.
बटाटे आणि कांदे वेगळे ठेवा, एकत्र ठेवल्यास पटकन खराब होतात. कोथिंबीर धुवून वाळवून एअरटाईट डब्यात ठेवा, टिकते आणि वासही येत नाही. नारळाचा किस फ्रीजरमध्ये ठेवा, महिनाभर वापरता येतो. आल्याचे तुकडे पेपरमध्ये गुंडाळून ठेवा, लवकर सुकत नाही. गूळ चिकटू नये म्हणून डब्यात थोडं मीठ ठेवा. मसाले हवाबंद डब्यात ठेवा आणि 6 महिन्यांनी ताजे घ्या. बटर फ्रीजमध्ये किंवा फ्रीजरमध्ये लहान तुकड्यांमध्ये ठेवा, वापरायला सोपं पडतं. लसूण कोरड्या जागी ठेवल्यास अंकुर येत नाही. फ्रीजचं दार वारंवार उघडू नका, वीज वाचते आणि थंडी टिकते. फ्रीजचा वास काढण्यासाठी त्यात लिंबाचा तुकडा ठेवा. चहाची पातेली काळी झाली असेल तर त्यात व्हिनेगर उकळा, नव्यासारखं दिसतं. किचनमध्ये लहान डस्टबिन ठेवा, काम करताना वेळ वाचतो. भांडी धुण्याचे पाणी झाडांना वापरा, पाण्याची बचत होते. स्टीलच्या भांड्यांना चमक आणण्यासाठी मैदा आणि लिंबाचा रस वापरा. तेलकट भांडी धुताना थोडा बेकिंग सोडा आणि लिंबू वापरा, चमकदार होतात. तवा जळला असेल तर त्यात मीठ टाकून गरम करा आणि स्क्रब करा. गॅसवर पडलेला तेलकटपणा व्हिनेगरने पुसा, स्वच्छ होतो. दिवसाअखेरीस गॅस, किचन कट्टा आणि सिंक नीट पुसून ठेवा, कीटक येत नाहीत. ताकाची कढी आंबट होण्यासाठी ताकात थोडे बेसन घालून आधी नीट फेटा. वरणाला सुगंध येण्यासाठी शेवटी तूप आणि मोहरीचं फोडणी द्या. शेवया चिकटू नयेत म्हणून शिजवताना थोडं तेल घाला. तूप वितळताना काळं पडू नये म्हणून थोडं मीठ घाला. दही फाटू नये म्हणून भाजीत घालताना गॅस कमी करा आणि नीट हलवा. बटाटे पटकन शिजवण्यासाठी थोडं मीठ घाला आणि झाकण ठेवा. भजीला जास्त कुरकुरीत करायचं असेल तर तांदळाचे पीठ घाला. पनीर शिजवताना ते टणक होऊ नये म्हणून शेवटी मीठ घाला. भजीचे पीठ फुगवायचं असेल तर त्यात थोडं गरम तेल घाला.
कांदा कापताना डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवून कांदा वापरा. कोथिंबीर नीट कापण्यासाठी आधी फ्रीजमध्ये 5 मिनिटे ठेवा. लसूण बारीक किसताना हाताला तेल लावा, चिकटत नाही. आलं किसताना ते फ्रीजमधून थंड काढलं की किसणं सोपं जातं. लिंबू रस देत नसेल तर मायक्रोवेव्हमध्ये 10 सेकंद गरम करा, भरपूर रस निघेल. बटाटा काळा पडू नये म्हणून सोलल्यानंतर पाण्यात ठेवा. पालेभाज्या धुताना थोडे मीठ आणि व्हिनेगर पाण्यात टाका, कीटक निघून जातील. भेंडी चिकटू नये म्हणून परतताना लिंबाचा रस घाला. वांगी भाजताना त्यावर थोडे तेल चोळा, साल पटकन निघते. हिरव्या मिरच्या कापताना हातावर थोडं तेल चोळा, जळजळ होत नाही. लिंबू फ्रीजमध्ये ठेवताना प्लास्टिकमध्ये गुंडाळा, कोरडं होत नाही. टोमॅटो फ्रीजच्या वरच्या ट्रेमध्ये ठेवा, जास्त दिवस टिकतात. पिठात तेजपान ठेवले तर किडे होत नाहीत. लोणी कठीण झालं असेल तर त्याला खोलीच्या तापमानात ठेवा, पटकन मऊ होतं. दूध फाटू नये म्हणून ते नेहमी मध्यम आचेवर उकळा. गारठलेला फ्रीज साफ करताना बेकिंग सोडा आणि गरम पाणी वापरा. ब्रेड ताजा ठेवण्यासाठी त्याच्या डब्यात सफरचंदाचा तुकडा ठेवा. फ्रीजमध्ये वास येत असेल तर थोडं कॉफी पावडर ठेवा, वास शोषतो. कोरड्या डाळी हवाबंद डब्यात ठेवताना त्यात काही मिरीचे दाणे ठेवा, किडे येत नाहीत. तर या होत्या माझ्या झटपट किचन टिप्स. तुम्हाला या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा, मैत्रिणींना शेअर करा आणि हो, चॅनलवर अजून नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रोजच्या स्वयंपाकाला बनवा सोपा आणि खास. परत भेटूया अशाच छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.